नमस्कार, आज आपण परत शिवाजी मुंजाभाऊ गोरे यांच्या कारल्याच्या प्लॉटवरती आलो आहे. मागच्या वेळेस तेरा जुलैला आपण या प्लॉटवर आलो होतो. त्या त्यावेळेसचा व्हिडिओ पण आपण बघितलेला आहे यूट्यूबला आणि आजची परिस्थिती आपण जाणून घेऊ त्यांच्याकडनं, काय आहे काय नाही, माल किती निघतोय, कसा आहे, कारल्यांची साईज वगैरे काय. बरं शिवाभाऊ, आपल्याला किती झाले आतापर्यंत कारल्यामध्ये तोडे?
कारले दहा क्विंटल जवळपास निघाले साहेब आतापर्यंत.
दहा क्विंटल जवळपास.
हो.
तर एक चार पाच तोडे झाले का?
चार तोडे.
चार तोडे. आणि आपण या ठिकाणी आज बघू शकतो की याच्या शेतामध्ये कारल्या आहेत, दोडके आहेत, पलीकडे टमॅटो आहे, मिरची आहे, ते सर्वच आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल. आणि विशेष करून आज मला योगायोगानं त्यांचे म्हणजे आजोबा, वडील आणि स्वतः शिवाभाऊ या तिघांची पण शेतामध्ये भेट झालेली आहे. आणि सर्व शेतामध्ये पूर्णपणे कष्ट करतात, शेतीमध्ये पूर्ण वेळ देतात आणि पूर्ण हे जे त्यांची माळव्याची शेती आहे ते सर्वजण मिळून करून ह्या पद्धतीने शेती करून विक्रमी उत्पादन काढतात. त्याला नेचर केअरच्या प्रोडक्टची पण जोड आहे, त्याचे तुम्हाला रिझल्ट आता मिरचीमध्ये याच्यामध्ये पुढं दाखवतो मी व्हिडिओमध्ये. आता कारल्या तर आपण बघितलेले आहे, जाऊया समोर. तेरा जुलैची परिस्थिती आणि आज एकतीस जुलै. माल बघू शकता टमाट्याला. मिरचीला भेसळ डोस टाकणं चालू आहे. यामध्ये नेचर केअरचं ग्रीन हार्वेस्ट, त्याच्या जोडीला त्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस आहे आणि I P एलचं पोटॅश पण आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून मिरचीला भेसळ डोस घालणं चालू आहे. ह्या पद्धतीनं मल्चिंगमध्ये सुद्धा मिरचीच्या बुडाशी जवळ जाऊन अगदी पिकाला मिळेल असं या पद्धतीनं खत घालणं चालू आहे. तेरा जुलैची परिस्थिती आणि आज एकतीस जुलै आहे. परत त्याच मिरचीच्या प्लॉटवर आपण शिवाभाऊ गोरे या ठिकाणी बघा मिरचीला माल किती लागलाय. हे झाड असं करा, हे दाखवा, हम्म बघू शकता या ठिकाणी. टोटल नेचर केअरचे पॉलिफॉस्फेट ग्रेडचे खतं आणि नेचर केअरचे ग्रीन हार्वेस्ट, सारथी, त्याच जोडीला रिचार्ज.
जाय हातला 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 ते हातला.
मालाची क्वालिटी बघा, साईज बघा. ओके भाऊ, धन्यवाद.
आता आपल्याला ह्याच याच प्लॉटमध्ये अट्रॅप फळमाशी ह्याचा एक डेमो दाखवायचा आहे. गतवर्षी मी आपल्याला मिरचीचे यांच्या प्लॉटचे व्हिडिओ दिले होते यूट्यूबला. ॲट्रॅपवरती त्यांनी जे रिझल्ट घेतले, टोटल मिरचीमधल्या फवारण्या पन्नास टक्क्यांनी कमी केल्या होत्या. तसंच यावर्षी पण त्यांना मी सजेशन दिलं आहे आणि त्यांनी आणलेलं आहे ॲट्रॅप फळमाशी, त्याचा एक आपण आता इथं स्प्रे घेऊया. या ठिकाणी बघा, ॲट्रॅप फळमाशीचा आपण स्प्रे घेतोय. समोर पण एक. या पद्धतीनं फळमाशीचा कंट्रोल करणे किंवा जी उडणारी कीड आहे त्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के कंट्रोल मिळतो. अशा पद्धतीनं आपण जर स्प्रेमध्ये घेतलं तर ॲट्रॅप फळमाशी. शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करील की जे शिवाभाऊ गोरे आहेत त्या प ह्यांच्या पद्धतीने जर आपण शेती केली, यांच्या जे आता नेचर केअरची उत्पादनं वापरतात किंवा रासायनिक खतं आणि सगळं एकात्मिक खत व्यवस्थापन जे करतात, ह्या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर निश्चित आपल्या उत्पादनामध्ये फायदा होणार आहे. मी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला याच्यात व्हिडिओ दिलेत आणि इथून पुढचे पण व्हिडिओ भेटतील. धन्यवाद.